S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला नाशिक महापालिकेच्या हॉकर झोनच्या निवडणुकीसाठी मतदान. सविस्तर वृत्त असे, गेल्या पंचवीस वर्षापासून बिनविरोध होणाऱ्या नाशिक महापालिकेच्या हॉकर झोनच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी सातपूर टाउन हॉल या ठिकाणी पार पडत आहे. एस सी प्रवर्गातील उमेदवार श्रीमती पुष्पा वानखेडे आणि मीराताई साबळे या दोन प्रतिस्पर्धी समोरासमोर असून चुरशीची लढत या दोन उमेदवारांमध्ये पाहावयास मिळणार आहे. सातपूर हॉकर झोनमधील एकूण चौदाशे एक्क्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजाविला. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी अधिक माहिती दिली.
या निवडणुकीबद्दल फारशी उत्सुकता मागील काळामध्ये नव्हती, परंतु आताच्या काळामध्ये ह्या कामाचं महत्त्व सर्वांना पटलेलं आहे. शहराचं विद्रुपीकरण होऊ नये, एक चांगल्या भावनाने हॉकर्स झोनची निर्मिती नाशिक महापालिकेच्या माध्यमातून करावी आणि त्या ताकदीने सर्व सदस्यांनी काम करावं आणि शहराची रचना आणि आकार चांगला ठेवण्यामध्ये मदत करावी. या समितीचा अध्यक्ष नाशिक म्युनिसिपल कमिशनर असतो आणि यांच्या सूचनांचा आदर नाशिक म्युनिसिपल कमिशनरना करावा लागेल आणि ह्या जे जे सूचना करतील निवडून आलेले सदस्य, ते बोर्ड मिटिंगवरती जे निर्णय होतील ते शहराच्या हिताचे होतील आणि शहराच्या हितामध्ये सर्व सदस्य काम करतील. अशा प्रकारच्या शुभेच्छा मी सर्व सभासदांना देतो.
आणि एस सी कॅटेगरीमध्येच फक्त निवडणूक लागली, त्यामुळे काय, त्याबद्दल काय सांगाल?
कदाचित दोघं उमेदवार एकत्र बसले असते तर कदाचित हा प्रश्न सुटला असता, परंतु माघारीची वेळ संपल्यानंतर त्याला आपण काहीच करू शकत नाही. हे सर्व प्रयत्न माघारीच्या वेळेपूर्वी करायला पाहिजे, ते झाले नाहीत, त्यामुळे ही निवडणूक लागलेली आहे.
तसेच यावेळी शिवसेनेचे सुनील मौले यांनीही या मतदान प्रक्रियेबद्दल अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
गेल्या दहा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेने जो हॉकर झोन स्थापन केला, त्या हॉकर झोनच्या माध्यमातून आमच्या सातपूर भागातील जे काही मतदार, जे काही व्यापारी असतील, जे काही भाजी विक्रेते असतील, त्यांच्या त्यांच्यासाठी नाशिक आमच्या सातपूर विभागाचे अधिकारी असतील यांनी जो नोंदण्या करून घेतल्या आणि नोंदण्या केल्यानंतर आज आज ती कुठं निवडणूक लागली, त्या माध्यमातून आज साडेसातशे ते आठशे इथं मतदार आहे आणि आमच्या भागातनं आमच्या वानखेडेताई या निवडणूक लढत आहे एस सी कॅटेगरीतनं, तर त्यांच्या पाठीमागे आम्ही सातपूर ग्रामस्थ व सातपूर सातपूर गावकरी संपूर्ण खंबीरपणे उभे आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.